चार चार दिव्यांग बसले आहे. पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये अजूनही सरकार त्याच्याजवळ जा जाऊ का शकत नाही, हा विचार आहे. गरीब गरीब राहिला आणि श्रीमंत श्रीमंत झालेला आहे. मित्रो, मान सन्मानाचा विषय नाही, हा विषय आमचा नाही आहे. विषय बदलेची आग आहे डोक्यात. हम बदले बदला लेंगे हम. मग पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये काँग्रेसनं दोनशे रुपये महिना सुरू केला अपंगासाठी, आणि ते वाढवासाठी काँग्रेसले दहा वर्ष लागले. मग भांडलो आम्ही, सहाशे झालंय, सहाशे रुपये. मी एक उदाहरण सांगतोय. व्यवस्था, बजेट, बजेट का ढाचा नहीं बदल रहा है. वा असं वाटतंय, लोक म्हणते तुम्ही तर सत्तेत होते, का केलं नाही? ही एकट्याची लढाई नाही, पण एकशे ब्याऐंशी शासन निर्णय काढले बच्चू कडून, एकशे ब्याऐंशी दिव्यांगांसाठी. अनाथाचं आरक्षणच नव्हतं महाराष्ट्रात. ज्याला आई नाही, वडील नाही, बाप नाही, धर्म नाही, गाव नाही, काही पता नाही, त्यालाच आरक्षण नव्हतं महाराष्ट्रात. लढलो आम्ही, प्रचंड मेहनत घेतली. एक म्हणते लाडकी बहीण आणि दुसरा म्हणते एकनाथजी लाडके भाऊ झाले, देवेंद्रजी लाडके भाऊ झाले, अजितदादा म्हणते मी लाडका भाऊ आहे, पवार साहेब म्हणते आम्ही विरोधकातले भाऊ आहो, उद्धव साहेब म्हणतात, तिकडे ते काँग्रेसवाले म्हणताय, आम्ही म्हणतोय सख्खे भाऊ आहो, आम्ही तुमच्या पाठीशी उभे आहोत. महाशक्ती म्हणजे युक्ती, भक्ती आणि शक्ती. शक्ती ही सामान्य माणसांची, तिरंग्याची, युक्ती छत्रपतीची आणि भक्ती बाबासाहेब आंबेडकरांची, याची ही महाशक्ती आहे. मला असं वाटतं का, आणि कार्यकर्ते फोन करता आम्हाला, का तुम्ही कशाले आता मधातच उभं केलं हे सगळं? म्हणलं मग काय करू? जा म्हणे आघाडीत, भाजपले पाळा म्हणे. म्हणलं पाळलं भाजपले आणि आणली आघाडी, तर तेनं काय केलं ते तरी सांग. त्याच्याजवळ उत्तर सापडत नाही. म्हणे ते तसेच आहे, ते तसेच आहे. अरे दोन हजार चार मध्ये स्वामीनाथ, दोन हजार चार मध्ये सहा मध्ये तो स्वीकारला. स्वीकारला म्हणजे अंमलबजावणी झाली. काँग्रेसनं स्वामीनाथन स्थापन केला. वामनरावजी असन आपले, तुम्हाला तर राजू शेट्टी आमचे, शंकरांना धोंडगे असेल. मग सहा पासून तर गेल्या पंधरा वर्षापर्यंत काँग्रेसच होती ना.
एक शिफारस मान्य केली नाही, एक शिफारस. मोदीजी आले, तो भाई और बहनों किसान के भी अच्छे दिन आएंगे. विचारा अच्छे आले काय तर खड्ड्यात टाकलंय. हे म्हणत होते स्वामीनाथनची पूर्ण अंमलबजावणी करू, एक शिफारस मान्य केली नाही, एक शिफारस. तर नोकरीवाल्यांचा जर पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा वेतन आयोग जर मान्य होतं, स्वामीनाथन का होत नाही? सवाल आहे हे. काँग्रेसवाल्यांना सवाल आहे आमचा, हा भाजपवाल्यांना सवाल आहे. तुम्ही जाती धर्माचे झेंडे घेऊन फिरा, आम्ही सेवेचा झेंडा घेऊन फिरतोय. तुम्ही हिरवा, निळा, पिवळा लोकांच्या डोक्यात घाला, आम्ही तिरंग्यासाठी मरणार आहोत, तिरंग्यासाठी जगणार आहोत. या नवीन विचारानं आम्हाला समोर जायचं आहे. मित्र, लढाई खऱ्या अर्थानं आमदारकीची नाही आहे, लोक खासदारकीची लढाई नाही आहे, मुख्यमंत्री आणि मंत्री बनण्याची लढाई नाही, ही लढाई आहे कार्यकर्ता बनण्याची, कार्यकर्ता बनण्याची लढाई आहे. आज आपण पाहतोय का तुम्हाला न पैशानं कुठल्याही प्रकारचा एका कॉलवर तुम्ही इथं आलात. मला माहित आहे आम्ही सगळे सतरंजी उचलणारेच आहोत. ज्याच्यासाठी टाकली होती ना त्यांनी सतरंजी उचलणाऱ्या कार्यकर्त्याचं सगळं वाटोळ करून टाकलं. आता हा सतरंजी उचलणारा कार्यकर्ता नेत्याचं वाटोळ केल्याशिवाय राहणार नाही. अनेक गोष्टी सांगता येईल. राजांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं ते तुमच्या समोर मांडलं. राजूजी शेट्टी आहे, ज्यांच्यावर हजारो कित्येक शेकडो गुन्हे आहे. वामनराव चटपांचं भाषण आम्ही जेव्हा सभागृहात पाहायचं तेव्हा बऱ्याच गोष्टी मी वामनराव शिकलोय. आणि मग अशी सगळी कष्ट करणारी लोक एकत्र होत असेल तर मग काही लोक असं म्हणतात का ते आघाडी बिघडण्यासाठी हे सगळं करतंय. मला एक तुम्ही सांगा, दिल्लीचं सरकार केजरीवालनं आणलं का नाही आणलं? आणि केजरीवालनं जर विचार केला असता असे आरोप होईल आणि केजरीवाल उभेच नाही राहिले असते तर एक चांगला मुख्यमंत्री देशाला भेटला असता का? बिहारमध्ये तर तुम्ही तिसऱ्याच आघाडीसोबत बसले, ममता बॅनर्जी आहे. मी जर उभा राहिलो नसतो, कारण काँग्रेसचा एक उमेदवार तिकडे उभा होता आणि भाजपचा इकडे उभा होता, मी तिसराच होतो हो तिथे. मग असा विचार केला असता तर बच्चू कडू आमदारच झाला नसता. तिसरे म्हणजे सगळे खाणारे, तिसरे म्हणजे फक्त मतं घेणारे, तिसरे म्हणजे निवडून न येणारे, असं जर वाटत असेल तर बच्चू कडू बगर पाठिंब्याचा फक्त जनतेच्या ताकदीवर चार वेळेस निवडून आलाय. चार वेळेस. तुमच्या सगळ्या जातीपाती धर्माचे गणित तोडून आम्ही निवडून आलोय. मित्र, ही लढाई खऱ्या अर्थानं आर्थिक विषमतेच्या विरोधात लढायची आहे. तुमच्या आमच्या समोर झेंड्याचं राजकारण दाखवलं जातं, अनेक जाती जाती भिडवल्या जातं, अनेक धर्म धर्मात भिडवल्या जाणार आहे.
यांची पॉलिसीच ते आहे. हा देश गरीब राहण्याचं कारणच ते आहे का आमच्या डोक्यात फक्त धर्म घातला आहे. धर्माशिवाय आम्हाला काही बोलताच येत नाही. अनेक नारे काढले, अनेक तरुणाई गुंतवून टाकली. बाप मेला तरी बेहत्तर, पण नेता जिवंत राहिला पाहिजे. अशी जी हरामखोरी चालली आहे ना, त्याला गाळायचं आहे मातीत. तुम्ही आम्ही कोणाला तिकीट भेटन, कोण उभा राहीन, कोण कशा पद्धतीनं समोर येणार, कोणाला खुर्ची भेटली नाही भेटली, हे डोक्यात ठेवणाऱ्या कार्यकर्त्याची लढाई नाही आहे. वेळ पडली तर दोन पावलं मागं घेऊन महाशक्तीच्या माध्यमातून एक नवीन.